विश्वसंचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
परवा 2 तारखेला जो शासनाने GR काढलेला आहे, त्या GRची आम्ही परवा होळी केलेली आहे की जे घटनेमध्ये बाबासाहेबांनी जे 27% OBCला आरक्षण दिलेलं आहे, या आरक्षणमधला 1 टक्कासुद्धा न संविधानिक पद्धतीने हे 27% आरक्षण आम्हाला OBCला दिलेलं आहे. त्यातलं 1 टक्कासुद्धा आरक्षण ह्या शासनाने वगळू नये. दुसरी गोष्ट, जे मराठा बांधवांना जे 10% केंद्राने आरक्षण दिलेलं आहे, त्यात त्यांनी ते आरक्षण वाढवून मिळावं. आमचा मराठा समाजाला कुठला विरोध नाही, पण आमच्या OBCमध्ये 376 जाती आहेत, त्या 376 जातीला हे घटनेमध्ये 27% आरक्षण आहे.
काल मुख्यमंत्री भिवडीमध्ये आले होते, त्यांनी सांगितलं की आम्ही कुठल्याही एका समाजाचं काढून दुसऱ्या समाजाला देणार नाही, अशी भूमिका त्यांनी ठाम मांडलेली आहे. तुम्ही तर म्हणताय आरक्षणाला धक्का लागतो.
मग हे मराठा OBC वाद कोण लावते? मग मुख्यमंत्र्यांनी हा GR दिलाच कसं काय? हे बेकायदेशीररित्या GR दिलाच कसं काय? पहिलं हा कितीतरी GR असं कोर्टामध्ये फेटाळला गेलेला आहेत मराठा समाजाचा आरक्षणच्या संदर्भात मंडल आयोगाने फेटाळलेला आहेत की हे घटनाबाह्य होऊ शकतं, घटनेत आरक्षण मराठा समाजाला बसू शकत नाही. त्यामुळं हे 10% आरक्षण केंद्राने मराठा समाजाला दिलं, त्यात त्यांनी वाढवून मागितलं पाहिजे. हे मराठा समाज हा OBCमध्येच आरक्षण का मागतोय की गल्लीपासून दिल्लीपर्यंत यांना प्रत्येक गावातली ग्रामपंचायतची सरपंच असेल, नगरसेवक असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल.
मुख्यमंत्र्याचं म्हणणं आहे की OBCच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही.
म्हणजे GR दिला का मुख्यमंत्र्यांनी? त्यांना माहीत होतं ना की हे कोर्टामध्ये टिकत नाही, मंडल आयोगामध्ये टिकत नाही, म्हणजे GR दिला का? हे आमचं म्हणणं आहे. हे GR दिलेला GR हे ठीक आहे बाबा, त्यांना आम्हाला वाटलं असेल की बाबा उठवायसाठी दिला, पण आता ही गुलाल टाकून मिरवणुका करायला लागली की आम्ही OBCमध्ये आलो, OBCमध्ये आलो. आता काय ठिकाणी इलेक्शन लागल्यात, उद्या OBCचं कुणबी दाखलं OBCचं घेऊन आमच्या जागेवरती निवडणुका लढवणार, पैसा आहे, सत्ता आहे त्यांच्याकडे, ती निवडून येणार आणि आम्ही भोगावणार. आता इथं टीम सुद्धा झाले उदाहरण, महिला त्या ठिकाणी जिथं माळ्याचं OBCचं मतदान 80% आहे तिथं मराठ्याची महिला सरपंच झाली. म्हणजे सगळीकडे महाराष्ट्रात होणार. म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत आम्ही राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही संपून जाणार. त्याच्यामुळं आमची हात जोडून शासनाला विनंती आहे, या महिनाभरामध्ये ही GR bill सगळ्या काढलेला कॅन्सल करून OBCला 27% आरक्षण नाही ठेवलं तर आम्ही येणाऱ्या महिन्यामध्ये अख्खा महाराष्ट्रातला OBC समाज ही पिवळं वादळ मुंबईमध्ये धडकलं तरी शासनाला खालती वरतं करणार नाही. आम्ही महिन्याचा टाईम ह्या शासनाला देतोय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.